बनवायला जितके सोपे वाटतात ना तेवढे हे सोपे नसतात आणि खायला इतके छान लागतात की बनवायची आपली इच्छाच होते. तर आज मी आपल्यासोबत अगदी पांढरं शुभ्र होणारे चिप्सची रेसिपी शेअर करत आहे. मान्य करते, सगळ्यात सोपी रेसिपी आहे, पण बनवायला देखील हात कापतो, कारण की यामध्ये थोडी चूक झाली आणि सर्व मेहनत पाण्यात गेली. कारण बहुतांश वेळी हे काळे पडतात, लाल होतात किंवा पांढरं शुभ्र होत नाही, यासारखे भरपूर प्रॉब्लेम हे बनवताना येतात. म्हणजेच wafers जितके सोपे तितके बनवायला अवघड. फक्त छोट्या छोट्या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो जर केल्या तर तुमचे हे wafers हे दरवेळेस परफेक्टच बनतील. चला तर मग रेसिपी बघूयात. तर आज मी इथे 2 किलो बटाट्याचे wafers बनवणार आहेत. तर त्यासाठी मी इथे असे मोठे मोठे आणि लांब साईजचे इथे बटाटे निवडलेले आहेत. शक्य असेल तर लांब लांब बटाटे घ्या, जेणेकरून आपले चिप्स देखील असे लांब लांब आणि छान दिसतील. तर इथे मी 2 किलो बटाटे घेतलेले आहे. हे हलकेसे पिवळसर असे बटाटे आहेत, पण याने देखील आपले चिप्स खूपच छान बनतात. त्यामुळे तुम्ही जो कोणता बटाटा वापराल तो देखील इथे चालू शकतो. आता हे जे प्रिपरेशन आहे हे मी रात्रीच्या टायमिंगला करते, कारण की रात्री आपण रात्रभर या बटाट्यांना भिजत घालणार आहोत, जेणेकरून आपण सकाळी सकाळी यांना चिप्स बनवायला घेऊ शकतो. त्यामुळे ही प्रोसेस मी रात्री करत आहे. आता हे सर्व बटाटे आपण मस्तपैकी सोलून घेऊयात आणि जे खराब पोर्शन आहे ते देखील येथून काढून घेऊयात, नाहीतर जे काळे डाग आहेत ते देखील आपल्या चिप्सला खराब करू शकतात आणि कलर देखील याचा खराब होऊ शकतो. रात्रभर भिजत घातल्याने काय होईल, आपले जे चिप्स आहेत त्यातलं एक्सेस जो स्टार्च आहे तो देखील इथून निघून जाईल. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हे चिप्स 2 ते 3 तासासाठी सुद्धा या पाण्यामध्ये भिजवून घालून नंतर तुम्ही चिप्स पाडायला घेऊ शकतात. पण हे रात्रभर केल्याने सकाळी सकाळी काम सोपं होऊन जातं, म्हणून ही स्टेप आपण करत आहोत. आता इथे मी सर्व बटाटे सोलून घेतलेले आहे आणि याला थंड पाण्यामध्ये काढून घेतलेलं आहे. थंड नाही, नॉर्मल टेम्परेचरचं पाण्यामध्ये काढून घेतलंय, जेणेकरून हे अजिबातच काळे पडू नये. त्यांचा जो पांढरा शुभ्र रंग आहे तो तसाच तसा राहावा. आता आपण याचे चिप्स पाडून घेऊयात. तर चिप्स पाडून घेण्यासाठी मी अशा प्रकारची जी किसणी असते याचा वापर करत आहे. आता बटाटे किसताना पण आपल्याला लक्षात घ्यायचे, तुम्हाला जर चिप्स हे गोलाकार हवे असतील तर तुम्ही उभा बटाटा पकडून हे चिप्स पाडू शकतात. जर तुम्हाला ओव्हल साईजचा लांब आकृतीचा जर बटाट्याचा चिप्स हवा असेल तर तुम्ही असा आडवा पकडून याचे चिप्स पाडू शकतात. कम्प्लिटली डिपेंड आहे तुमच्या आवडीनुसार. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस तुम्ही चिप्स पाडायला घ्याल त्यावेळेस ज्यावेळेस आपण याला स्लाइड करू त्यावेळेस त्याला उचलायचं आणि परत मागे ठेवायचं, जेणेकरून याचे जे चिप्स आहे ते अजिबातच तुटणार नाही. मस्त गोल गोल हे चिप्स बनतील. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर चिप्स बनवताना बटाटा अगदी मागे पुढे मागे पुढे करायचा नाही, नाहीतर त्याचे चिप्सचे तुकडे पडू शकतात. अर्धा अर्धा आपला बटाटा इथे चिप्समध्ये पडतील. त्याऐवजी तुम्ही एकदा हा स्लाइड करा, उचला, मागे ठेवा आणि परत स्लाइड करा. अशाने तुमचा बटाटा हा गोलाकार किसला जाईल.
आणि हे बटाटे किसताना मी पाण्यामध्ये किसत आहे आणि बघू शकतात याची थिकनेस वगैरे मस्त अशी येत आहे. तर अशाच प्रकारे मी इथे बाकीचे सर्व चिप्स इथे पाडून घेणार आहेत आणि पाडत असताना आपल्याला पाण्यामध्येच याला पाडून घ्यायचे, नाहीतर हे काळे देखील पडू शकतात. येथे मी सर्व चिप्स बनवून घेतलेले आहेत. बघू शकतात काही गोलाकार झालेले आहेत, काही ओव्हल शेपचे झालेले आहेत, पण थिकनेस मात्र सर्वांची एकसारखीच आहे. बघू शकतात जास्त पातळ देखील नाही आणि जास्त जाड देखील नाही. जर तुम्ही खूप जास्त पातळ जर बनवले तर तळताना ते लवकर करपतील आणि लाल होतील, त्यामुळे मीडियम थिकनेस राहील अशा याच्याने आपल्याला हे किसून घ्यायचे आहेत. आता आपण याला 7 ते 8 वेळेस पाण्याने स्वच्छ वेळेस धुवून घेऊयात, कारण की यामध्ये जो एक्सेस स्टार्च आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे, कारण की स्टार्चमुळेच आपले जे बटाट्याचे चिप्स आहे ते काळे पडू शकतात. जोपर्यंत पाणी अशा प्रकारे स्वच्छ दिसत नाही तोपर्यंत आपल्याला बटाट्याचे चिप्स हे धुवून घ्यायचे आहे. कमीत कमी 4 ते 5 वेळेस चांगल्या क्वांटिटीमध्ये पाणी घेऊन याला धुवून घ्यायचे. आणि जर तुम्ही छोट्या छोट्या बॅचमध्ये पाणी घेऊन जर धुत असाल तर कमीत कमी 7 ते 8 वेळेस किंवा जोपर्यंत असं नितळ पाणी होत नाही तोपर्यंत या बटाट्याच्या चिप्सला धुवून घ्यायचे. आता यामध्ये अगदी छान असा पांढरा शुभ्र कलर यावा यासाठी मी थोडीशी तुरटी घेतलेली आहे, त्याला असं पाण्यामध्ये थोडंसं मिक्स करून घेऊयात. त्यामुळे काय होईल, याला छानसा असा पांढरा शुभ्र कलर येईल आणि जी इम्प्युरिटीज आहे ती सुद्धा म्हणजेच स्टार्च आहे तो सुद्धा इथून निघून जाईल. त्यामुळे थोडीशी तुरटी घाला, पाण्यामध्ये असं फिरवा, अगदी 1 मिनिटासाठी फिरवा आणि काढून घ्या. चांगल्या प्रकारे याला मिक्स करून घेऊयात, जेणेकरून यावरील जो एक्सेस स्टार्च आहे तो देखील इथून निघून जाईल. आणि आता आपण याला रात्रभरासाठी पाण्यामध्ये भिजत घालून सकाळी याला चेक करून घेऊयात. तर येथे सकाळी 8च्या सुमारास मी हे चेक करत आहे. बघू शकतात आपले बटाटे अगदी पांढरे शुभ्र आहेत, कारण की यामध्ये आपण तुरटी देखील घातलेली आहे आणि पाण्यात आहे, त्यामुळे हे अजिबातच काळे पडलेले नाहीत आणि हे अगदी कडक देखील झालेले आहेत. बघू शकतात आपण ज्यावेळेस त्याला हातात घेतोय तर आपल्याला फील होतंय की हे थोडेसे कडक झालेले आहेत. आता आपण याला चिप्स बनवायला सुरुवात करूयात. आता याला मिक्स करून घेऊयात आणि दुसरीकडे मी पाणी तापवायला ठेवलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही पाणी घ्याल याला उकळवण्यासाठी तर चांगल्या क्वांटिटीमध्ये पाण्याचा वापर इथे आपल्याला करायचा आहे. तर इथे मी मोठ्या पातेल्यामध्ये 3/4 इतपत भरलेला आहे आणि याला उकळी येऊपर्यंत असंच आपण झाकून ठेवूयात. अगदी 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकतात पाणी मस्त कडकडीत असं गरम झालेलं आहे, परंतु याला अजूनही उकळी आलेली नाही. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया. मीठ घालताना अगदी थोडंसं मीठ घाला, कारण की हे चिप्स वाळल्यानंतर खूपच जास्त कमी होतात आणि हे खारट देखील होऊ शकतात, म्हणून इथे अगदी 1 टीस्पून मी इथे मीठ घातलेलं आहे. आता त्याचबरोबर मी अगदी छोटा चमचा म्हणजे 1/4 टीस्पूनपेक्षा बी अर्धा पोर्शन मी इथे तुरटीची पावडर घातलेली आहे. त्यामुळे काय होईल, आपले चिप्स हे मस्त पांढरे शुभ्र होतील.
आता आपण हे पाण्याला मस्तपैकी अजून उकळी आणून घेऊयात. 5 मिनिटांनंतर आपण चेक करूयात. पाणी अगदी खळखळत उकळलेलं नाही, पण इतकं गरम आहे की ज्यामुळे आपले बटाटे पर्याप्त शिजतील. आता या स्टेजवरती आपण जे आपले चिप्स आहेत त्याला या पाण्यामध्ये सोडून घेऊयात. मी इथे चाळणीमध्ये काढलेले आहे बटाटे, जेणेकरून जे स्टार्च जे पाणी असेल ते इथून निघून जाईल. जास्त पाणी असेल तर थोडं निथळून घ्या, जेणेकरून आपला जो पाण्याचा टेम्परेचर आहे तो अगदी जास्त खालावणार नाही. आता चिप्स यामध्ये घातले की आपण याला कमीत कमी 7 ते 8 मिनिटांसाठी येथे उकळून घेऊयात. आता सर्वात मोठी चूक इथेच होते, आपल्याला याला कितपत शिजवायचं आहे हे आपल्याला माहीतच नसतं आणि आपण जर याला थोडेसे अर्धवट जर शिजवले तर हे काळे पडतात आणि खूप जास्त जर शिजवले तर याचे तुकडे पडू शकतात. त्यामुळे याच्या शिजवण्याकडे खूप जास्त आपल्याला लक्ष द्यायचं आहे. याला हलवताना देखील आपल्याला अगदी हलक्या हाताने हलवायचं आहे, जेणेकरून हे अजिबातच तुटणार नाही. आता याला आपण झाकण लावून 7 ते 8 मिनिटांसाठी उकळून घेऊयात. पण याला बॉईल करत असताना आपल्याला अगदी 1-1.5 मिनिटाच्या अंतरावरती याला मिक्स करायचं आहे, जेणेकरून हे जे सर्व चिप्स आहेत ते एकसारखे इथं मऊ होतील. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शक्य असेल तितकं जास्त पाण्याचा वापर करून इथे हे चिप्स उकळायला घ्यायचे आहेत. जर कमी पाण्यामध्ये तुम्ही जर हे उकळायला घ्याल तर हे अगदी दाटीमाटीमध्ये उकळतील आणि ते व्यवस्थित शिजणार देखील नाही आणि चिटकून राहतील. त्यामुळे थोडंसं मोकळ्या पाण्यामध्ये शिजवा आणि बघू शकाल तुम्ही अंतर देखील अगदी 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता हे हलकेसे ट्रान्सपरंट झालेले आहेत, पण अजूनही यामध्ये थोडीशी कसर आहे. त्यामुळे याला अजून झाकण लावून आपण 2-3 मिनिटांसाठी उकळून घेऊयात. तर याला झाकण ठेवून आपण उकळूयात, जेणेकरून आपली प्रोसेस मस्तपैकी फास्ट होईल. आपल्याकडे इथे ट्रेडिशनल चूल नाहीये, नाहीतर चुलीवरती हे लवकर होतं, कारण की चुलीची फ्लेम ही जास्त असते ॲज कम्पेअर टू गॅसची फ्लेम. आता सर्वात महत्त्वाचं, तुम्ही टाकल्यानंतर जसं बटाटा होता तसा शिजल्यानंतर हा वेगळा दिसेल. म्हणजेच शिजल्यानंतर हा जो बटाटा आहे तो हलकासा ट्रान्सपरंट होईल. आपल्याला इथे 80 ते 90% बटाटा इथे शिजून घ्यायचा आहे. त्यामुळे हे जास्त तुकडे देखील पडणार नाही मऊ होल्याने आणि कच्चे राहिले तर ते काळे देखील पडणार नाही. म्हणून 80 ते 90% आपल्याला इथे बटाटे शिजून घ्यायचे आहेत. आता हे शिजले का नाही हे चेक करण्यासाठी मी तुम्हाला टिप दाखवते. तर एक बटाट्याचा चिप्स घ्यायचा आहे आणि तो जर असा इझिली जर आपण पेपरसारखा फाडला जात असेल तर समजून जायचं आपले बटाटे हे 80% शिजलेले आहेत. असा इझिली तो पेपरसारखा फाटला गेलाय म्हणजे आपण आता चिप्स करायला घेऊ शकतोय. आता ही दुसरी टिप झाली. आता जरीही तुम्हाला कळत नसेल की हा बटाटा 80% शिजलेला आहे तर मी तुम्हाला दुसरा एक टिप दाखवते, ज्याने तुम्हाला कळेल की आपला बटाटा हा मस्तपैकी शिजलेला आहे.
आता तरीही देखील आपल्याला कळत नसेल की हा शिजलाय का नाही, यासाठी तिसरी बोनस टिप. आता हा जो पहिला बटाटा आहे तो हा कच्चा बटाटा आहे आणि हा 80% शिजलेला बटाटा आहे. तुम्ही बघू शकतात कच्चा बटाटा हा कम्प्लिटली ट्रान्सपरंट नाहीये, पण हा जो शिजलेला बटाटा आहे हा ट्रान्सपरंट आहे. म्हणजेच हा जो बटाटा आहे हा 80% शिजलेला आहे, म्हणजेच आपला चिप्स हे बनवायला तयार आहे. आता हे सर्व wafers आपण काढून घेऊयात चाळणीमध्ये, ज्यामुळे याच्यातला जो एक्सेस पाणी आहे तो इथे कम्प्लिटली निघून जाईल. आणि ही स्टेप आपल्याला खूप फास्ट करायची आहे, कारण की बटाटा आपला 80% शिजलेला आहे आणि तो जास्त वेळ जर गरम पाण्यात राहिला तो अगदी मऊ पडेल आणि याचे तुकडे पडू शकतात. म्हणून शक्य होईल तितक्या लवकर आपल्याला हे चिप्स काढून घ्यायचे आहे. येथे मी सर्व चिप्स काढून घेतलेले आहेत चाळणीमध्ये. चला आता आपण याला वाळवून घेऊयात. तर याला वाळवण्यासाठी तुम्ही साडीवर किंवा सुती कापडावर किंवा पॉलिथिनवरती देखील तुम्ही याला वाळवू शकता. तुमच्याकडे जर ऊन येत नसेल तर तुम्ही हे चिप्स फॅन खाली 2 दिवसासाठी वाळवून घेऊ शकता. आणि जर ऊन येत असेल तर तुम्ही हा कडकडीत उन्हात एक दिवस जरी वाळवला तरी हा मस्तपैकी वाळून निघतो. अगदी एक दिवसामध्ये आपला हा चिप्स बनून तयार होतो. आता इथे मी थोड्या थोड्या अंतरवरती हे चिप्स आपण पसरून घेऊयात. थोडा जवळ जर हे केले तर हे चिप्स एकमेकांना चिटकू शकतात, त्यामुळे थोड्या अंतरावरती आपण हे चिप्स पसरून घेऊयात. आता इथे मी सर्व चिप्स असे पसरून घेतलेले आहे. माझ्याकडे ऊन येतं त्यामुळे हे एका दिवसातच हे चिप्स बनवून तयार झालेले आहेत. सकाळी 10 वाजता हे चिप्स मी वाळवायला घेतले होते उन्हामध्ये आणि संध्याकाळी 5 ते 6 वाजेपर्यंत हे चिप्स असे मस्त असे वाळलेले आहेत. बघू शकतात अजिबात ओलसरपणा राहिलेला नाही आणि मस्त पांढरे शुभ्र असे आपले चिप्स तयार झालेले आहेत. चला तर मग आता यांना तळून घेऊयात. तर येथे तळताना तेल अगदी जास्त गरम नकोय, मध्यम गरम तेलावरती आपल्याला हे चिप्स तळून घ्यायचे. जास्त गरम जर तेल असेल तर हे चिप्स करपू शकता आणि लाल देखील पडू शकतात आणि थंड तेल जर असेल तर हे चिप्स व्यवस्थित फुलणार नाही, त्यामुळे मध्यम तेलावरती हे चिप्स आपल्याला तळून घ्यायचे. बघू शकतात अगदी पांढरे शुभ्र असे आपले चिप्स तळल्या जात आहे आणि अजिबात एवढं जास्त तेल हे शोषत नाही. अगदी हलक्या तेलामध्ये हे मस्तपैकी तळून निघताय. तर अशाच प्रकारे मी थोडेसे बॅचेस काढलेले आहेत चिप्सच्या. बघू शकतात अगदी पांढरे शुभ्र असे आपले चिप्स तयार झालेले आहेत आणि क्रिस्पी देखील तितकेच झालेले आहे. मी तुम्हाला एक तोडून देखील दाखवते. याचा आवाज तुम्ही पहिले ऐका. अगदी कुरकुरीत झाले आहेत ना? अशाच प्रकारे आपले कुरकुरीत मस्त असे चिप्स इथे तयार झालेले आहेत. तर ही रेसिपी म्हणजेच या पद्धतीने चिप्स तुम्ही जर बनवले तर तुमचे चिप्स अजिबातच खराब होणार नाहीत. त्यामुळे व्हिडिओमधले सगळ्या टिप्स अँड ट्रिक्स तुम्ही फॉलो करा, तुमचेही जास्त जे चिप्स आहेत ते मस्त बनतील. तर कशी वाटली रेसिपी मंडळी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.